नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. इथं मी एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे चांगला आपण भाजून घेणार आहे. आपण कांदा मिरचीचा ठेचा बनवतोय. शेंगदाण्याला असं डाग पडस तर आपण भाजून घेणार आहे. आता शेंगदाणे भाजले तर आपण मिरची घालूया. ही 100 ग्रॅम मिरची आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेले देठं काढून आणि पुसून घेतले कपड्यानं कॉटनच्या. मिरचीला डाग पडस तर आपण भाजून घेणार आहे. मी एक चपाती खायच्या वेळी 2 चपात्या खाचाल असा हा ठेचा होणार आहे. एक चांगला एक मोठा चमचा आपण तेल घालून घेऊया. चांगली अशी मिरची भाजून घ्यायची आपण तेलामध्ये परतून. मिरची चांगली डाग पडस आपण भाजून घेतली, काढून घेऊया. तर तव्यामध्ये थोडं तेल आहे, त्यातच आपण आता कांदा बारीक करून घेतलाय घालूया. मी 2 मोठं कांदा असं बारीक करून घेतलं. तर कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया. ब्राऊन कलर झाला आता कांद्याचा. एक अर्धा चमचा आपण तेल नंतर अजून ओतलंय कांद्यामध्ये. आता अख्खा लसणाचा गड्डा घेतला होता मी, ते सोलून घेतलाय, ती घालूया. लसणामुळं आपल्या चटणीला चांगली खमंगपणा येतोय. आता उन्हाळ्यात आपलं जेवण जात नाही, आपण काहीतरी वेगळं काहीतरी बनवूया चटणी. आता शेंगदाणा घालूया आपण कांद्यामध्ये. लसूण शेंगदाणा चांगला आता परतून घेऊया. आता भाजून घेतलेली मिरची पण घालूया. परत एकदा एकजीव करूया, सगळं मिसळून मिक्स करून घ्यायचं.
आता चवीनुसार मीठ घालूया आपण. मी ते एक चमच्यावरून मीठ घेतले. मीठ कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकताय. मिरची तुमची जास्त असली तर तुम्ही मीठ जास्त वापरा. आता आपले सगळं भाजून झालंय. आपण आता तव्यामध्ये जरा थंड करायला ठेवला होता, अजून गरम आहे. परत मी थोडंसं मीठ घातले आणि कोथिंबीर घातली. मला कमी वाटलं म्हणून अजून मी घातलं. असं फुलपात्र घ्यायचं आणि या तळाच्या ह्यानं आपण ही चटणी बनवणार आहे. खरडा पण बोलतो त्याला. असं तव्यामध्ये केले तर खूप चविष्ट लागते बघा. तव्यातली चटणी खाऊन बघा तुम्ही एकदा, नक्कीच वेगळी चव येते ह्याला. असं फुलपात्र धरून आपण बारीक करून घेणार आहे. तवा गरम आहे म्हणून मी कपड्यानं धरला आहे थोडासा. गरम असल्यामुळे थोडे लगेच बारीक होते आपली चटणी. मैत्रिणी नक्की एकदा करून बघा. कांदा मिरचीचा ठेचा खूप चवीला लागतो. आता आपली चटणी बारीक झाली. चमच्या साहाय्याने आपण सारून सारून बारीक केलेलं आहे. असं चमच्याने एकसारखं सारून घ्यायचं म्हणजे सगळं पण बारीक होते. तुम्ही ज्वारीची भाजरी या भाकरी संग, चपाती संग खाऊ शकता. रोज रोज भाजी खाऊन कंटाळा तर अशी ठेचा बनवून तुम्ही खाऊ शकताय. अशा पद्धतीने मी बारीक केले सर्व.
काय करते ग?
आता फुलपत्र लागले सर्व आपण काढून घेणार आहे. चटणी आपली तयार झाली.
दिसायला बघा, किती खूप सुंदर दिसते. लाईक करा, बेल बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. सर आपण डिशमध्ये काढून घेतले. रेसिपी बघितले, धन्यवाद. Bye bye.